तर भावांनो, स्वागत आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. करकरी तर तरी सरी सरी युनिफॉर्म बघून वाटलं जसं आज कुठं चालत. आज चालत आपण कॉलेजला, ते पण सिक्स सेमिस्टरचा पहिला दिवस आहे. चला कॉलेजवर भेटून नाही जाताना काही तर आता आज चाललं काम असल्यामुळे काय कॉलेजला जाणं होत नव्हतं. आज थोडं काम केलं त्यामुळे चाललं कॉलेजला. आपली बॅग आणि ती भरून घेतली, त्यात काही एक रजिस्टर आणि दोन तीन पेन घेतलेत, आयडेंटिटी टाय घेतलाय. त्याशिवाय काय कॉलेजमध्ये येऊन देत नाही. बूट बीट घालून जावं लागतं चकाचक. चला, फुल युनिफॉर्म असतं आपला, ब्लेझर असते त्यावर ते फुल घालून जावं लागतं. पण ब्लेझर काय सर मध्ये तुम्हाला यायचं असलं घालून नाही त्यांना काही येऊ, त्यामुळे ब्लेझरची काही एवढी चिंता नाही. पण तेवढं आयडेंटिटी टाय रेग्युलर आहे, इन पाहिजे, बूट शूज पाहिजेत, सगळं ऑल पाहिजे. भावांनो, दहा वाजता कॉलेज सुरू होणार आहे आणि आपण साडेनऊ वाजता आता शिकालो स्विंगर देवीशी बोर्ड. आणि काही दिवसात इतकी गर्दी दिसणार आहे, चार पाच दिवसातच जत्रा सुरू होणार आहे. किती गर्दी, आडमाफी गाठ बीट सगळं फुल होणार. आणि तुम्ही पण या जत्राला आमंत्रण देतोय, पण मी मग मग म्हणजे आमचे सगळे एकत्रित. चला भावांनो कॉलेजला. आज काय पहिला दिवस म्हणा सिक्स सेमिस्टरचा, त्यात आमची गाडी चालू आहे ना, चाळीस बंद आहे, चाळीस बंद आहे, गाडी चालू करते.
कौन है ये लोग?
चला भेटूया आपण थोडं पुढे गेलो. भावांनो हे बघा, आता जत्रा सुरू होणार, ती सगळं रोडचं काम नीट करते. आणि हे रोड कसला झालाय, हे साईडचं काम केलंय, एखादा धडकलंय बिडाकलंय खाली तार फडाव नाही म्हणून असं काम केलंय. इथं रोड आहे थोडाफार खराब, म्हणजे लयच खराब आहे, थोडाफार नाही. साईडचं काम केलं फक्त कठाडी बिठाडी. हिव कसं आहे, एन्जॉय करा भावांनो. आणि पंधरा दिवस आपली यात्रा असती, त्यामुळे सगळ्यांनी या अशी नम्र विनंती आपली आपली फक्त.
से भी बड़ा तोतला है रे.
यात्रा जवळ आले तर रोडचं काम चालू झालं. बघा. तिथून सगळं काम चालू झालंय आता. आता मजा होणार सगळा रोड रोड आपला चांगला भेटेल. आता कसा रोड आहे बेकार, इकडे चाल झालं, इकडे झालाय निमा, इकडे झालाय. अजून आता चार पाच दिवस जात आहे म्हणलं तिथं होते त्या ठावका तू.
इथंच नाही बरं का.
तो आपली गाडी आता आता चांगला झालाय, बेकार आता इकडे रोड हे फाटलं आता.
नाही होतंय, हलतोय आता असं कडी लाग.
हा, पण सरकारी गाडी बी आवडते थोडंफार, सरकारी गाडी. हा. दुराळा बिराळा जास्त करायला लागले ते.
बाउंड्री गेली बा कॉलेजला.
सगळी बाउंड्री येईल माझी बॉल जाताना लावायला हे बॅनर जाता, पण आता नीट झाला त्या मनात. भावानं कॉलेजमध्ये आलं आणि सकाळ धरून नुसतं लायब्ररीमध्ये, काहीच नाही. लॅबमध्ये लायब्ररीमध्ये खाली जाऊन बसतो, दुसरं काहीच काम नाही. त्याला कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचं, अनइन्स्टॉल करायचं. ह्याच्यावर काय आपल्याला आज दिवसभर काही काम नाही. दुपारून आपण निघणार आहे तिथून, मग सुट्टीच्या दुपारून निघणार आहे. चला, आमच्या कॉम्प्युटर लॅबला नेटवर्क नाही, कोण ह्याने जोडावं लागतं वायफायने एक ते आठपर्यंत.
मोबाईलच नेटवर्क चाललं इथं, आपल्या कॉलेजचे नेटवर्क नसावा. छी. रोडचं काम चालू आहे आता. वाजल्यात एक वाजत आली, चाललंय घरी. कॉलेज सुटले, त्यामुळे चाललंय. रोड सगळा होत आलाय. खड्डेच भरले नाही आता यावर, ती नेली खडी बिडी सगळं जाईन. मग आपण जेव्हा सकाळ चालतो तेव्हा गोल्याच्या खाली काम चालू होतं, आता वर आलो बार. एक उद्या उद्या परवा होईन रोड कंप्लीट डायरेक्ट देवीपर्यंत. तेव्हा रेवरली खडी होईन, निघन ना साईडला, मग तेव्हा रोड चांगला डांबरी होईन. खड्डे बुजले दिसते. चला मग. आले आता पण रेग्युलर कॉलेज होणार भाऊ, रेग्युलर रोज रोज नवीन काहीतरी कॉन्टेंट काहीतरी नाव पाठा. चला आम्ही आणखी मग पुढे गेले त्यांना पुढे काढतो लवकर. आता एवढं एवढं पोरे. तर भावांनो, आता वाजले अडीच. आता आले घरी मस्तपैकी. आता फ्रेश होतो. आज लगेच रानात जायचे, म्हणजे शेतात आपल्या. हो, आता कांदा भरीत येत, आज जाऊन गोण्या नुसतं टाचायच्यात, दुसरं काही काम नाही आज आपल्याला. कटाळा आलता, आज कॉलेजला गेलतोय. बबडी इज्जत आहे आणि इज्जत राहणार. भावानं मी चांगला व्हिडिओ शूट करतो, त्यांचा आवाज हो का. आता व्हिडिओ शूट करून येणार. अरे तुम्ही माझी विरोधक झाला काय? अय फास्टूनच ठेवण्या काय काला सुट्टी नाही. व्हिडिओ काढताना ओरडते, आता सायलेंट बसलेत. <laughs> विषय ठोपचा. भावानं कॉलेजून आल्यावर गेलतो शेतात, तिथे जाऊन काय कांद्याच्या गोण्या भरायचे होते, म्हणजे उद्या मार्केटला न्यायचं, शनिवारी उद्या जामखेडला न्यायचं आहे. त्यामुळे काय व्हिडिओ शूट करायला टाइमच भेटला नाही कसलाच. त्यामुळे आता चाललोय. आपला सगळा मित्र परिवार वर गेला इकडे व्यायाम काढायला, मी पण चाललोय. मी काय व्यायाम काढीत नाही, पण निवांत तेवढंच गप्पा गोष्टी. दिवसभर आलेला खटाळा सगळा जातो निघून तिथंच. चाललोय बघ. आजचा व्हिडिओ पाच वाजता स्केड्यूल केलता, काय तर पडलाच नाही. ते प्रीमियर लावलं होतं, म्हणलं ती होईन पाच वाजता चालू होईन, मग काय लाईव्ह झालंच नाही व्हिडिओ. भावानं मी चाललो तिकडे टेकडं आपल्या गँगकडं, तिथं मित्र परिवार बसतो आपला तिथं. इथे दोघांचं काय चाललंय बघा इकडं, काय चाललंय पा
भावांनो, आज आपण पार्टी करणार आहे, पण आपल्याला इथं पार्टी करणार आहे.
<laughs>
अजून आम्हाला अजून आम्हाला लाकडं गोळा करायची आहेत, सरपण टाकायची, आग लावायची, अजून लय वेळ आहे गाई.
या दोघांची चालली पार्टी बेकार.
माझीच पेटी आणलेले एक रुपये.
हो, न्याला दहा दहा वाजणार या पार्टीला ह्यांना. माझ्या चालू उलट असं जागा.
वाटाणे बिटाणे वाटाणे बिटाणे सारे आणलेत. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
टँग टुंग टिंग टॉंग, लाईक करा.
टिंग टॉंग टिंग टिंग टिंग, बाय बाय.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बावन ही गँग आधी रोहनच्या वावरात म्हणते काढत होती, म्हणजे त्या काढायचं झाल्या. आज त्यांनी जागा चेंज केली, काय कारण आहे काय माहित, विचारते जाऊनच. चला, ही मधून जावं लागतंय रानातून.
तिकडं उभा आहे, तिकडं बसली गँग. उद्घाटन केलं नवीन हगाम्याचं. चला खालून वाटे मी आलो इथं मधूनच. कसली बेकारी जाता यांना पुढं काय काय ना. आपण अड्ड्या पोहोचलोच. यांनी जागा कमी बदली, यांना विचारत कमी बदलली हगाम्या जागा.
तर भावांनो, आपण काल बराबर संध्याकाळच्या नऊ वाजल्या, तुम्हाला तर माहिती आहे. काय झालं, पलीकडून आज जरा जंग लागत आहे बघा, तिकडून एक वेगळा आवाज येत होता, त्यामुळे आज गाड्यांची आज पुरेपूर जिरलेली आहे. तर गडी काय म्हणली, आपला आज इलाका बदलावा लागेल, कारण की तिकडे जंगलातून एक वेगळा आवाज येत होता. नाही हे तर व्यवस्था जंग लागत आहे बरं का, पण जरा कमी आवाज तिकडून येत होता, आता इकडे नाही यायचा, त्यामुळे गाड्यांची पुरेपूर जिरली. इथं मुत हे नाही, हे जरा अधिक होतं, ह्याला ह्याने जास्त ऐकलं बघा, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही भावांना, बाकी काही विषय नाही, त्यामुळे जागा बदलली. आणि उरले सुरलेली माहिती आपली विशाल ब्लॉगर देते ना, आपण नाही देऊ शकत. चलून द्या तुमचे.
भावांना रोज व्यायाम करते, ह्यांना इज्जत द्या लय यार. म्हणजे कसरत बेकार करते. मी तर एका दिवस नाही, तसं काही नाही, पण दोन दिवस झाले इथे वर येते ह्यांच्यापाशी, पण हे एका दिवस नाही काढले आपण. रोज कंटिन्यू काढते व्यायाम बियाम चालू आहे केव्हापासून, बरं चार पाच महिने झाले कंटिन्यू येते. पाऊस ऊन वारा काय हवा प्रदूषण काय नाही ह्यांना गरज आहे. आणि बंद भावांना अंग गरम करत असल्यावर काही व्यायाम काढणे हे गरजेचं नाही, पण शरीरासाठी गरजेचं आहे. इथे येऊन खाली येऊन शेक केला आणि बेकार शेक केलाय मस्तपैकी. भावांना ब्लॉग इथपर्यंत होता. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भावांना. ए, थांबा दूर खाली ते सबस्क्राईब करा भावांना. Bye bye.